Nagpur शहरातली सर्व संचारबंदी आता उठवण्यात आली. पोलीस आयुक्तांकडून संचारबंदी हटवल्याची माहिती देण्यात आली. हिंसाचारानंतर Nagpur मध्ये संचारबंदी लावण्यात आली होती, मात्र आता ही संचारबंदी उठवण्यात आली. अतिशय महत्त्वाची माहिती Nagpur मधून समोर येते. Nagpur शहरातली सर्व संचारबंदी आता उठवण्यात आली. पोलीस आयुक्तांकडून संचारबंदी हटवल्याची माहिती देण्यात आली. हिंसाचारानंतर Nagpur मध्ये संचारबंदी लावण्यात आली होती. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, Nagpurकरांना दिलासा देणारी ही बातमी आहे. Nagpur शहरातली सर्व संचारबंदी आता उठवण्यात आली. पोलिसांनी काय सविस्तर माहिती दिली?
खरं तर 6 दिवसांपूर्वी Nagpur आत जो हिंसाचार झाला होता त्या घटनेनंतर 11 पोलीस स्टेशन अंतर्गत ही संपूर्ण संचारबंदी लावण्यात आली होती. पण टप्प्याटप्प्याने संचारबंदी काढण्यात आली. अगोदर 2 पोलीस स्टेशनची काढण्यात आली, त्यानंतर 5 पोलीस स्टेशनची काढण्यात आली आणि त्यानंतर आता 4 पोलीस स्टेशनची संचारबंदी काढण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे संपूर्ण घटनाक्रम घडला होता म्हणजे ते Ganeshpeth police station, Kotwali police station आणि तहसील पोलीस स्टेशन या तिन्ही पोलीस स्टेशनमधील संपूर्ण संचारबंदी काढण्यात आली आणि त्याचबरोबर यशोधरा नगरमध्ये जी संचारबंदी होती ती पण हटवण्यात आली आहे. त्यामुळे आता पूर्णपणे ही संचारबंदी सगळ्या 11 पोलीस स्टेशनमध्ये काढण्यात आलेली आहे. खरं तर पुढे सणवार आहे आणि सर्वत्र शांतता आहे. सोमवारी जी घटना घडली होती त्यानंतर कुठेच अनुचित प्रकार घडलेला नव्हता आणि संपूर्ण शांततापूर्ण वातावरण होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हा संचारबंदी पूर्णपणे शहरातील 11 पोलीस स्टेशनमधील उठवण्याचा आदेश पोलीस आयुक्तांनी दिलेला आहे.
धन्यवाद अमर या सविस्तर माहितीसाठी. तर Nagpur शहरातली सर्व संचारबंदी आता उठवण्यात आली. पोलीस आयुक्तांकडून संचारबंदी हटवल्याची माहिती दिली. हिंसाचारानंतर Nagpur मध्ये संचारबंदी होती, मात्र आता सगळी संचारबंदी उठवण्यात आली.
Zee 24 Taas.